उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
विधी संघर्षित मुलाच्या सोबत असलेल्या मैत्रिणीची छेड काढल्याच्या संशयावरून रागाच्या भरात एकाने एका भिकाऱ्याच्या डोक्यात दगड घालून त्याची हत्या केल्याची खळबळजनक घटना ठक्कर बाजारजवळ घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार एक विधी संघर्षित बालक आपल्या मैत्रिणीसोबत ठक्कर बाजारजवळील हॉटेलजवळ मैत्रिणीसोबत उभा होता. मैत्रीण पाण्याची बाटली आणण्यासाठी गेली असता तिथे एक भिकारी बसला होता. त्याने या मुलीची छेड काढण्याचा संशय विधी संघर्षित बालकाला आल्याने त्याने रागाच्या भरात त्याच्या डोक्यात दगड टाकला. या घटनेत त्या भिकाऱ्याचा जागीच मृत्यू झाला. सरकारवाडा पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Breaking News Live नाशिकसाठी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर, नाशिक.